अ, सध्या तुम्ही पुणे बेंगलोर महामार्गावरची दृश्य पाहताय. माझ्यासोबत शंकर माने आहेत. वय वर्ष त्यांचं चौऱ्याहत्तर आहे. गेली चाळीस वर्षापासून त्यांनी सायकलवरूनच प्रवास केलेला. आतापर्यंत पन्नास हजार किलोमीटरहून अधिक त्यांनी सायकलनं प्रवास केलेला आहे. सायकल ही त्यांच्यासाठी बुलेट आहे असं देखील त्यांनी आता सांगितलंय. ते महामार्गावरून प्रवास करताना मला सध्या ते कराड ते मालखेड या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यादरम्यान अ, ते दिसतात. मी अ, थांबलेलो आहे आणि त्या आपल्या दर्शकांच्यासाठी छोटीशी मुलाखत घेतोय. एकंदरीत सध्याचं युग जे आहे या युगामध्ये फॅशनेबल युग आहे. प्रत्येक युवकाकडे सध्या मोटर गाड्या आहेत, सायकलीकडे दुर्लक्ष झाले. मात्र जुन्या काळातील शंकर माने मानेने आपली परंपरा जोपासली आहे आणि चाळीस वर्षापासून ते सायकल चालवत आहेत. आपण आता त्यांच्याशी बातचीत करतोय असलं मुला कराड वार्तासाठी. अ, नाव सांगा.
शंकर गणपती माने, मालखेड. फोन नंबर शहाण्णव त्र्याहत्तर दहा त्र्याहत्तर साठ.
किती वर्षापासून सायकल चालवतोय?
चाळीस वर्ष झाली.
कुठे कुठे फिरला आतापर्यंत?
कराड, इस्लामपूर, पाटण, येराड. माझा सायकलचा चोवीस तासाचा प्रवास असतो नेहमीचा.
तुम्ही आता म्हणाला सायकल माझ्यासाठी बुलेट आहे, काय नेमकं?
होय, कारण का कमी खर्चामध्ये जास्त प्रवास, आनंदमय वातावरण वाटतं. आणि माझ्या मला आत्ता सध्या कुठलाही बीपीचा, शुगरचा काही त्रास नाही आहे. त्याच्यामुळं मला मी सायकल प्रेमीच आहे असं आणि मी सायकल नसून माझी बुलेट आहे असं माझ्या मनाला मी समजतो.
आताच्या तरुण पिढीला काय संदेश देणार आहे?
आता आम्ही काय संदेश देणार? त्याने हे असणार धावत्या युगामध्ये त्यांना मोटरसायकली किंवा फोर व्हीलर गाड्या आवडतात आणि त्यांना आपण सांगणं म्हणजे शानपणाच्या गोष्टी बऱ्याच दिसत नाहीत अलीकडच्या तरुणांना.
आपण आपण प्रवास केलेला युग किंवा आपण बघितलेली जिंदगी, आपली जिंदगी आणि आताची जिंदगी याच्यात काय तफावत आहे?
हा. तफावत बरीचशीच आहे. आम्ही शून्यातून प्रगतीपथाच्या पुणे बेंगलोर हायवे रोडला आनंदानं समाधानकारक पूर्वक वावरत असतो. हेच आपलं समाधान.
तुमच्या काळात अ, सायकलचं जास्त प्रमाण होतं.
होय, आता प्रमाण कमी झालेलं आहे.
तर का- सायकल गेली चाळीस वर्ष तुम्ही चालवताय, सायकल चालवण्यामुळे तुमची शारीरिक परिस्थिती कशी प्रकारे राहिली?
होय, शारीरिक प्रकृती माझी एकदम उत्तम आणि चांगली सुंदर आहे.
अ, व्यवसाय काय करता आपण?
शेती करतो मी.
शेती. आणि ते लांबचा कुठला लांबचा प्रवास केलाय का सायकलवरून?
पंढरपूरला गेलो एक वेळ. मी माळकरी असल्यामुळं पंढरपूरला आपलं विठ्ठलाचं दर्शन घेऊन पाठीमाग आलेलो आहे.
तुमच्या आयुष्यातला एखादा किस्सा सांगा. सायकलमधनं तुम्हाला कशा प्रकारे सुख मिळालं हे जरा सांगा.
सुख म्हणजे आपल्या आर्थिक बाजू मजबूत मजबूतीची राहिली. मला दुसऱ्याला हात पसरून मला चार रुपये द्या, मला अमुक ठिकाणी जायचं आहे, असं काय माझ्या कधी प्रसंगाला नाही सायकल वापरल्यापासून. हाच आपला फायदा म्हणायचा आहे सायकल घेतल्यामुळे.
आता त्या सायकलीवरती तुम्ही स्पीकर लावलाय, तर काय नेमकं ऐकत चाललाय तुम्ही?
हा, कीर्तन कसा कार्यक्रम ऐकत चाललोय. आपला मोबाईल कॅसेट आहे ना, ते कीर्तन त्या याच्यामध्ये आम्ही टाकले या त्या मोबाईलमध्ये, आणि ते आपलं आनंदानं आवडीनं आपलं, आम्ही बुवा माणसं असल्यामुळे ते कॅसेटची आवड मला फार आवड आवडते.
धन्यवाद. हे होते मालशेतचे, कराड तालुक्यातील मालशेत या गावचे ज्येष्ठ नागरिक शंकर माने आहेत. वय वर्ष चौऱ्याहत्तर आहेत. त्यांनी आतापर्यंत पंढरपूरपर्यंत सायकलचाच प्रवास केला. चाळीस वर्षापासून ते सायकल चालवत आहेत. त्यांनी माझ्याशी मनमोकळ्यापणाने पाचवड फाटे या ठिकाणी गप्पा मारलेल्या आहेत. धन्यवाद आपण माझ्याशी गप्पा मारल्याबद्दल. आता ते पुढील प्रवासासाठी सायकलवर चाललेले आहेत. त्यांना पुढील प्रवासासाठी आता मी शुभेच्छा देतो. त्यांनी एवढंच सांगितलंय की तरुण पिढीने देखील सायकल चालवली पाहिजे, तंदुरुस्त राहिले पाहिजे. कारण त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की सायकल चालवल्यामुळे मला बीपी, शुगर या गोष्टी बिलकुल नाही आहेत, मी तंदुरुस्त आहे, फिट आहे. त्यामुळे नक्कीच या शंकर माने या चौऱ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठांचा तरुण वर्गाने आदर्श घ्यायलाच हवा. असलं मुल्ला कराड वार्तासाठी पाचवड फाटा येथून.